माजी विद्यार्थी प्रकाश सायकर आपले मनोगत व्यक्त करताना.
प्रथमतः सर्व शिक्षकांचे आभार, तसेच माझ्या मित्रांचे सगळ्यांचे आभार. सगळेजण इथं आलात. मी प्रकाश रंगनाथ सायकर, सध्याचा व्यवसाय माझा शेती, द्राक्ष बाग आहे आणि दुसरा कंट्रक्शनचा पण दुसरा व्यवसाय आहे, तो पण जोरात आहे. मला एक सातवीतला किस्सा आठवतो, तेवढा एक सांगतो आणि म्हणतो. लोखंडे सर आम्हाला सातवीला क्लास टीचर होते आणि लोखंडे सरांची एक टॅक्स होती, काही जरी चूक घडली तरी लोखंडे सर आधी म्हणायचे, आधी छिडकी नंतर कारण सांगतो. त्यामुळं आधी छिडकी नंतर परत कोणी कारण सांगत नाही. आणि आमचं त्यावेळेस वर्गातला हे रफिक हे होता मॉनिटर, आणि रफिक मॉनिटर असल्यामुळे आणि सरांचा एक नियम होता की बेल वाजायच्या आधी सगळ्यांनी वर्गात हजर, म्हणजे तास बेल वाजायच्या आधी सगळ्यांनी वर्गात हजर आहे. आणि थोडा उशीर झाला आणि रफिकने नाव नसतं टिपलं, रफिकला विचारलं ना आपण, रफिक माझं नाव आहे का, लगेच रफिक नाव टिपायचं आणि त्याची शिक्षा लोखंडे सर द्यायची. धन्यवाद.
धन्यवाद प्रकाश आपल्या प्रतिक्रियेबद्दल.
गणेश आजबे, किरण मोरे.
यानंतर गणेश आजबे आपले मनोगत व्यक्त करतील.
भाऊसाहेबचा किस्सा तेवढा राहिला.
सर्वप्रथम सर्व शिक्षकांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी विकासच्या एका फोनवरती ते उपलब्ध झाले. आपला बहुमूल्य वेळ खर्च करून ते इथं आले. तुमच्याबद्दल काही शब्दांमध्ये मी ऋण नाही फेडू शकत. तुम्ही आयुष्यात आम्हाला भरपूर काही दिले, त्याची कधीच भरपाई बी नाही आमच्याकडून होऊ शकणार. काही करण्याचा प्रयत्न केला तर ती तुम्ही समजून घ्यावी अशी माझी विनंती. सर्व मित्रांना पण मी धन्यवाद म्हणतो. प्रत्येकाने आपला वेळात वेळ काढून इथं ते उपस्थित राहिले. विशेषतः कौतुक करावं वाटतं नागेश, विकास, राहुल, यशवंत, संजय, भीमा त्यांनी आपली दैनंदिन कामं करून हे सगळं जे काय आयोजन करण्याचा खटाटोप केला, त्याला चांगल्या प्रकारे यश आपल्याला भेटलं हे आज आपल्या उपस्थितीतून दिसून येतं. पुढच्या जेव्हा आपण नक्कीच कार्यक्रम करू तेव्हा नक्कीच उपस्थिती जास्त असेल अशी अपेक्षा आहे. आता माझं नाव सांगायचं, माझं गणेश महादेव आजबे. मी पुण्यात एका कंपनीत काम करतो, हडपसरला राहायला. ठीक, ओके, धन्यवाद.
धन्यवाद गणेश.
प्रवीण, त्याच्यानंतर
प्रवीण काळे, किरण आलाय, किरण काळे,
किरण ट्रेनिंग ॲग्रोचे चेअरमन.
किरण मोरे आपले मनोगत व्यक्त करताना.
मी किरण लक्ष्मण मोरे.
किस्सा पण सांगा.
सरांनी बहुत गुरुज्ञान द्यायचा आम्हाला प्रयत्न केला, भरपूर अंतकरणापासून दिलं, पण आम्हाला काय घेता आलं नाही. त्याच्यामुळे आम्हाला शेती करायची बारी आली. ती तरी आम्ही चांगल्या पद्धतीने करतो, पण सरांनी अंतकरणापासून आम्हाला गुरुज्ञान द्यायचा भरपूर प्रयत्न केला, पण ती मला काय घेता आलं, त्यामुळे माझी एक पिढी बाद झाली.
नारळाचा पण
वेळ निघून गेली, वेळ गेल्यावर कळते गुरुज्ञान काय असतं.
यानंतर प्रवीण काळे आपले मनोगत व्यक्त करतील.
शरद म्हणतोय नारळ आणलेला नाही सांगितलं.
हॅलो, माझं नाव प्रवीण धनराज काळे. मी 2003 साली पुण्यात होतो. आता 21 मध्ये गावी आलो शेती करून.
धन्यवाद सर्वांचे आपल्या प्रतिक्रियेबद्दल.